नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. मुद्राशास्त्रांच्या मालिकेमध्ये आपण वेगवेगळ्या मुद्रांचा अभ्यास करत आहोत. आजपर्यंत आपण पंचतत्वांना संतुलित करणाऱ्या मुद्रा पाहिल्या. त्यानंतर आपण पंचप्राणांना संतुलित करणाऱ्या मुद्रा देखील पाहिल्या. त्याच्यानंतर आपण पाहिल्या त्या वात, पित्त, कफ म्हणजे त्रिदोषांना संतुलित करणाऱ्या मुद्रा देखील आपण पाहिल्या. दोन्ही हातांनी आपण प्रत्येक वेळेस मुद्रा केलेली आहे आणि त्याचे आलेले अनुभव आपण अनुभवलेले आहेत. सातत्याने आपण त्या मुद्रा केल्या. आजपर्यंत आपण दोन्ही हातांनी एक एक मुद्रा केलेली आहे, पण आतापासून ज्या मुद्रा आपण शिकणार आहोत त्या आहेत दोन्ही हाताचं एकत्रीकरण करून होणाऱ्या मुद्रा. यासाठी आपल्याला आपल्या शरीराचा थोडासा अधिक अभ्यास आता आपण करणार आहोत. आता दोन्ही हात म्हणजे काय, तर आपली डावी बाजू आणि आपली उजवी बाजू, ह्या दोन्ही आपल्या शरीरावर काय काम करतात किंवा आपल्या शरीरामध्ये या डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा कसा परिणाम होतो ते आज आपण पाहणार आहोत. सुरुवातीच्या भागांमध्ये आपण नाड्यांबद्दल बोललेलो आहोत. योगशास्त्रांमध्ये नाड्यांचा उल्लेख आलेला आहे. आता ह्या नाड्या म्हणजे काय? नाड्या म्हणजे आपल्या शरीरातून वाहणारी ऊर्जा शक्ती, शरीरामध्ये वहन करणाऱ्या ऊर्जा वाहिन्या म्हणजेच ह्या नाड्या. आपल्या शरीरामध्ये तीन महत्वाच्या नाड्या आहेत. त्यातील प्रथम नाडी आहे ती सुषुम्ना, जी आपल्या सहस्त्रार चक्रापासून आपल्या मूलाधार चक्राकडे जाते. त्यानंतर इडा आणि पिंगला ह्या सापाप्रमाणे नागमोड्या आपल्या प्रत्येक चक्रातून वहन करत असतात. आपली जी डावी बाजू आहे ती म्हणजे आपली चंद्र ऊर्जा आणि आपली जी उजवी बाजू आहे ती म्हणजे सूर्य ऊर्जा. डावी बाजू म्हणजे ऋण ऊर्जा आणि उजवी बाजू म्हणजे धन ऊर्जा. या सूर्यनाडीमुळे आपल्याला प्रखरता मिळत असते, तर चंद्रनाडीमुळे शीतलता मिळत असते. या प्रखरता आणि शीतलता म्हणजे सूर्यनाडी आणि चंद्रनाडी जेव्हा आपल्या शरीरामध्ये व्यवस्थितरित्या म्हणजे संतुलितरित्या काम करत असतात तेव्हा आपले शरीर आणि मन दोन्हीही संतुलित असतं. प्रत्येकामध्ये ही धन ऊर्जा आणि ऋण ऊर्जा आहे.
फिमेल एनर्जी आणि मेल एनर्जी ही प्रत्येकामध्ये आहे. म्हणजेच आपण व्यक्तिनिष्ठही आहोत आणि वस्तुनिष्ठही आहोत. आपल्यामध्ये प्रखरता सुद्धा आहे आणि शीतलता सुद्धा आहे. आपण व्यवहारिकही आहोत आणि आपण भावनिकही आहोत. एकाच वेळेस प्रत्येकामध्ये या दोन्ही गोष्टी आहेत. पण निसर्गतःच पुरुषांमध्ये व्यावहारिकता ही अधिक प्रमाणात आहे, तर निसर्गतःच स्त्रियांमध्ये भावनिकता ही अधिक प्रमाणात आहे. पण जेव्हा ह्या दोन्ही गोष्टींचं असंतुलन होतं किंवा कोणत्या तरी एकाचं प्रमाण अधिक होतं, तेव्हा तिथे दोष उत्पन्न होतात. मग हे आलेले दोष निवारण्यासाठीच आपण ह्या दोन्ही हातांनी करणाऱ्या मुद्रांचं आजपासून अभ्यास करणार आहोत. जेव्हा ही भावनिकता प्रमाणापेक्षा अधिक होते किंवा व्यवहारिकता प्रमाणापेक्षा अधिक होते, तेव्हा कोणत्याही प्रकारचा दोष उत्पन्न होतो. मग हा वाढलेला दोष कमी करण्यासाठी किंवा संतुलित करण्यासाठी आपल्याला दोन्ही हातांनी होणाऱ्या मुद्रा आजपासून अभ्यासायच्या आहेत. आज आपण पाहणार आहोत ती मुद्रा आहे शंख मुद्रा. चला तर मग पाहूया शंख मुद्रा कशी करायची ते. आपल्या डाव्या हाताचा अंगठा याला उजव्या हाताच्या चार बोटांनी अशा प्रकारे वेढून घ्यायचा आहे किंवा विळखा द्यायचा आहे आणि आपला हा जो अंगठा आहे त्याला अशा प्रकारे या बोटांचा आधार द्यायचा आहे, म्हणजे अलगद टेकवायची आहेत बोट. पुन्हा एकदा बघा, डाव्या हाताच्या अंगठ्याला उजव्या हाताच्या चार बोटांनी अशा प्रकारे विळखा द्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा अंगठा डाव्या हाताच्या बोटांना टेकवायचा आहे. ही झाली शंख मुद्रा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपल्याला ही मुद्रा करायची आहे. मग याच्यामध्ये चंद्रनाडी आणि सूर्यनाडी यांचं संतुलन होणार आहे. ज्या वेळेला अग्नी आणि शीतलता ह्या शरीरामध्ये योग्य प्रमाणात असतील तेव्हा आपलं शरीर हे संतुलित असणार आहे. पण काही वेळेला जेव्हा अग्नी जास्त प्रमाणात वाढलेला असतो तेव्हा इतर तत्वांचा ऱ्हास झालेला असतो आणि जेव्हा अग्नी कमी प्रमाणात असतो तेव्हा त्यातून जे तत्व निर्माण व्हायला हवं ते व्यवस्थितरित्या निर्माण होऊ शकत नाही आणि त्यामुळेच दोष निर्माण होतात. मग हे निर्माण झालेले दोष ही चंद्रनाडी आणि सूर्यनाडी यांना संतुलित करण्यासाठीच आपण ही शंखमुद्रा करणार आहोत. ह्या शंखमुद्रेचे आपल्या शरीरावर काय काय परिणाम होतात? शंखमुद्रा ही सर्वात जास्त आपल्या हार्मोन्सवर काम करत असते. आपल्या शरीरामध्ये तयार होणारी संप्रेरक यांच्यामध्ये निर्माण झालेले दोष यांना संतुलित करण्याचं काम ही शंखमुद्रा करत असते. शंखमुद्रा ही आपल्या प्रत्येक चक्रावर काम करत असते. जे लोक शंख वाजवतात त्यांच्यासाठी ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त आहे. शंखमुद्रेमुळे आपल्या मनाचं संतुलन राखलं जातं. मानसिकदृष्ट्या म्हणजे जी आपली चंद्रनाडी आहे हिचं संतुलन म्हणजे हिच्यामध्ये जेव्हा असंतुलन येतं तेव्हा आपल्याला ही शंखमुद्रा करायची आहे. किंवा आपल्याला कधी काय होतं की बोलण्यामध्ये आत्मविश्वास नसतो, बोलताना आवाजामध्ये कंप जाणवतो, शरीरामध्ये मनामध्ये उत्साह नाही, मग अशा वेळेला सुद्धा आपल्याला ही शंखमुद्रा करायची आहे. ही शंखमुद्रा करतो म्हणजे नेमकं आपण काय करतो, हा अग्नी वाढलेला जो अग्नी आहे त्याला जेव्हा आपण बाकीची चार तत्वांनी अशा प्रकारे विळखा देतो आणि हा जो उजव्या हाताचा अग्नी आहे त्याने आपण दुसऱ्या चार तत्वांना पुन्हा संतुलित करण्यासाठी आधार देतो. अशा प्रकारे आपल्याला ही मुद्रा संतुलित होण्यासाठी शरीराला किंवा आपल्या संपूर्ण हार्मोन्सला संतुलित करण्याचं काम ही मुद्रा करणार आहे. त्याचबरोबरीने आपलं पचन संस्था किंवा आपलं बिघडलेलं पोट, आपली पचनाचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा चयापचय आपलं व्यवस्थित होत नसेल तर तिथे सुद्धा आपल्याला ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. खूप काहीतरी विचार आहेत जे आपण बोलू शकत नाही आहोत, त्यामुळे आपल्या thyroid gland, आपले जे टॉन्सिल्स आहेत याच्यावर परिणाम होतो. मग आपली ही thyroid gland आहे ही असंतुलित झालेली आहे तेव्हा सुद्धा आपल्याला ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. थायरॉइड किंवा टॉन्सिल्सचे प्रॉब्लेम्स होत असतात तेव्हा काय झालेलं असतं, आपल्याला खूप काही सांगायचं असतं, खूप काही बोलायचं असतं, पण आपण आपले शब्द आतमध्ये दाबून ठेवलेले असतात. मग हे दाबून ठेवलेले विचार, दाबून ठेवलेल्या भावना ह्या थायरॉइडमध्ये किंवा टॉन्सिल्समध्ये रूपांतरित होतात. त्यावेळेला सुद्धा आपल्याला ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. दाबून ठेवलेल्या ज्या कोणत्याही भावना आहेत त्यासाठी आपल्याला जो आत्मविश्वास कमी झालेला आहे त्यासाठी ही शंखमुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. कधी कधी आपलं पोट बिघडलेलं असतं, मग तेव्हा आपली झोपही व्यवस्थित झालेली नसते किंवा काहीतरी खाण्यामध्ये आलेलं असतं त्यामुळे सुद्धा आपलं पोट बिघडलेलं असतं. मग अशा वेळेस आपले हार्मोन सुद्धा त्यामुळे अफेक्ट झालेले असतात. मग अशा वेळेस सुद्धा ही शंखमुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. अग्नीला शीतलता देण्यासाठी ही शंखमुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. ही शंखमुद्रा दररोज करा, सातत्याने करा. दिवसातून 2 ते 3 वेळा सातत्याने 10 ते 15 मिनिटं दररोज करा आणि आलेले अनुभव मला शेअर करायला विसरू नका. मी आपल्या कमेंट्सची वाट पाहत आहे. चला तर मग भेटूया नवीन मुद्रेसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरिओम.